तुम्ही सांगा, स्टेशन्स कुठे?
हां, मेट्रो रस्त्यावरचे बांधकामासंदर्भात एक माहिती म्हणून काय?
मेट्रो 12ची alignment APMC, Kalyan APMC market ते पलावा टाउनशिप इथंपर्यंत ॲक्च्युली कल्याण शिळफाटा रोडवरून ती जाते. त्याच्यामध्ये अद्याप ज्यावेळी 27/9/2023ला ज्यावेळी MMRDAचं या मेट्रो अलाइजमेंटबाबत पत्र प्राप्त झाल्यापासून त्या रस्त्यावर या कार्यालयाकडून किंवा महानगरपालिकेकडून एकही परवानगी दिलेली नाही. त्या दिलेल्या परवानग्या ह्या त्यापूर्वीच्या परवानग्या आहेत. उलट आम्हाला या मेट्रो अलाइजमेंटपासून आजूबाजूला TOD plan करण्यासाठी शासनानं एक 4 दिवसापूर्वीच मीटिंग अरेंज केली होती. त्या अनुषंगाने TOD plan करण्यासाठी आम्ही त्यांच्या स्टेशनचे लोकेशन्स आणि त्या अलाइजमेंटचा प्रॉपर डिटेल प्लॅनची मागणी आपण 2 दिवसापूर्वीच कॉर्पोरेशनच्या पत्रान्वये आम्ही पाठवलेली आहे. तो प्राप्त होताच त्याचबरोबर ह्या अलाइजमेंटनुसार यापुढेही परवानग्या देताना किंवा या काही दिलेले असेल त्या रिक्वायरमेंटप्रमाणे आम्ही त्यांच्याकडून मेट्रोची NOC प्राप्त करून घेऊ. त्याचबरोबर याच्या सराउंडिंग 500 मीटर आजूबाजूला ट्रान्झिट ओरिएंटेड प्लॅन तयार करण्याची कारवाई कॉर्पोरेशनकडून सुरू आहे.